नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंके आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही जातोय सिंहगड ट्रेकिंगला. आता पहाटेचे वाजले 4:30 आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र प्रशांत गोरे. तर आम्ही दोघं आता जातो सिंहगड ट्रेकला. तिथे आमचे काही मित्र आहे IT दिंडी ग्रुपचे, जे 5-6 मेंबर आम्ही आज ट्रेक करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा जर व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ट्रेकिंगला सुरुवात करूया. नमस्कार.
तर सिंहगड किल्ला हा PCMC पासून साधारणतः 50 किलोमीटर अंतरावर आहे व पुण्यापासून साधारणतः 25 किलोमीटर अंतरावर आहे.
तर सिंहगड किल्ल्याला तुम्ही स्वतःच्या ओन व्हेकलने जाऊ शकता किंवा दुसरा पर्यायी मार्ग म्हणजे स्वारगेटहून तुम्ही PMTच्या बसेसने सुद्धा जाऊ शकता. मी आणि माझा मित्र खूप एनर्जेटिक व तरुण असल्याकारणाने आम्ही बाईकनेच गेलो होतो आणि आम्ही फायनली बँगलोर हायवेला लागलो होतो. तब्बल 1 तासापासून माझा मित्र मागच्या सीटवर बसून प्रचंड थकला होता, म्हणून आम्ही मस्त निवांत एक चहाचा ब्रेक घेतला. सिंहगड किल्ल्याला तुम्ही खडकवासला मार्गे येऊ शकता. आणि फायनली आम्ही गडाच्या पायथ्याला पोहोचलो होतो. जर तुम्हाला ट्रेकिंग करायचे असेल तर तुम्ही डोंजे गावाच्या रस्त्याने या कच्च्या रस्त्याने किंवा जो ट्रेकिंगच्या रस्त्याने त्या रस्त्याने ट्रेकिंग करू शकता. आणि तुम्हाला ट्रेकिंग न करता थेट फक्त किल्ला बघायचा असेल किंवा किल्ला एक्सप्लोअर करायचा असेल तर तुम्ही तुमची ओन व्हेकल पार्किंग एरियापर्यंत घेऊन जाऊ शकता. तिथे पार्क करून तुम्ही थेट कल्याण दरवाजापर्यंत थेट पोहोचून किल्ला एक्सप्लोअर करू शकता. गड आला पण सिंह गेला हा धडा प्रत्येकालाच माहीत असेल. या धड्याप्रमाणे या किल्ल्याचे आधीचे नाव हे कोंढाणा होते, पण एका चढाईदरम्यान तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. त्यानंतर शिवाजी महाराजांनी एक वाक्य उद्गारले, ते म्हणजे गड आला पण सिंह गेला, आणि त्यानंतर या गडाला सिंहगड असे नाव देण्यात आले. भुलेश्वराचा डोंगर रांगेवर हा गड आहे व तसेच या गडाची उंची ही 4400 फूट एवढी आहे. जर तुम्ही या किल्ल्याला भर पावसात किंवा हिवाळ्यात व्हिजिट करत असाल तर हा किल्ला प्रचंड भारी दिसतो. जर तुम्हाला सनराईजचं किंवा उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं असेल तर या किल्ल्याला सकाळी मॉर्निंगला नक्की व्हिजिट करा. अर्धा किल्ला सर करून झाल्यानंतर आम्हा मुक्या प्राण्यांना थोडी भूक लागली होती, म्हणून आम्ही स्वतःहून आम्हा मुक्या प्राण्याची चारा पाण्याची सोय करून घेतली.
आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला ट्रेकिंग करायची नसेल तर तुम्ही थेट या पार्किंग एरियापर्यंत तुमचे व्हेकल आणू शकता, पार्क करू शकता आणि इथनं तुम्ही थेट किल्ल्याला एक्सप्लोअर करू शकता. या गडाची उंची चांगली असल्याकारणाने या गडावरून तुम्हाला इतर गडांचे सुद्धा दर्शन होते, जसे की पुरंदर, राजगड, तोरणा इत्यादी. पुण्यापासून हा किल्ला अगदी जवळ असल्याकारणाने या किल्ल्यावर शनिवारी व रविवारी नेहमीच गर्दी असते. ही गर्दी जर तुम्हाला टाळायची असेल तर तुम्ही सोमवार ते शुक्रवार या दरम्यान किल्ल्याला व्हिजिट करू शकता. तर हा एक किल्ल्याचा पहिला दरवाजा. आम्हाला फक्त ट्रेकिंग करायची होती म्हणून आम्ही किल्ला एक्सप्लोर केला नाही, पण या किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत, जसे की
कोंढाणेश्वर मंदिर, टिळक बंगला, देवटाके, झुंजार बुरुज, तानाजी कडा, राजाराम महाराज स्मारक आणि सुभेदार तानाजी यांचे स्मारक. गडावर अनेक प्रकारचे गावरान मेवा तुम्हाला पाहायला मिळेल, जसे की कैरी, चिंच, बोरे इत्यादी. हा गड ज्यांच्या पराक्रमाच्या गाथामुळे ओळखला जातो ते म्हणजे तानाजी मालुसरे. आता आपण जातोय तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाकडे. या स्मारकाचे उद्घाटन हे 27 फेब्रुवारी 2019 रोजी करण्यात आले. स्मारक अतिशय स्वच्छ व सुंदर ठेवण्यात आले आणि जाणते नागरिक म्हणून आपण सुद्धा ही जिम्मेदारी घ्यायला हवी. मला खरंच अतिशय खूप छान वाटते किंवा खूप अभिमान वाटतो की मी महाराष्ट्रात आणि मराठी म्हणून जन्माला आलो, कारण की आपली महाराष्ट्र भूमी ही संतांची, योद्ध्यांची, विचारवंतांची आणि समाज सुधारकांची भूमी आहे. तर हे आहे नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ. आम्ही समाधीचे दर्शन घेतले आणि मनातल्या मनात जय भवानी जय शिवाजी याचा जयघोष केला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कमेंटमध्ये जय भवानी जय शिवाजी अशी कमेंट नक्की करा.
निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही थोडाफार वेळ जरी घालवला तरी तुम्हाला अगदी माइंड फ्रेश झाल्यासारखं वाटतं. आम्ही अशाच एका मस्त झाडाखाली बसलो, निवांत बसलो आणि निवांत गप्पा गोष्टी केल्या. खरंच खूप छान वाटत होतं. मस्त ते झाड, झाडाखालची निवांत सावली, निवांत चटई, आमच्या गप्पा, आहा हा, काय तो फील. थोड्या वेळाने एक 4-5 दह्याच्या वाट्या आमच्याकडे आल्या आणि त्या बोलल्या की दादा आम्हाला खाता का? आम्ही पण त्यांना होकार दिला आणि त्यावर ताव मारला. माझा मित्र प्रशांत गोरे मला खोकला येतो असं म्हणता म्हणता 2 ते 3 दह्याच्या वाट्या फस्त केल्या. आणि आता वेळ होती फायनली ती कांदा भजीची. ट्रेकिंग करून आम्ही जे काही थकलो होतो तो सर्व थकवा आम्ही कांदा भजीवर ताव मारून काढला. जर तुम्ही या किल्ल्यावर येत असाल तर इथली कांदा भजी नक्की ट्राय करा, कारण की इथली कांदा भजीची टेस्ट अप्रतिम आहे आणि फेमस आहे. आणि फायनली आमचं ट्रेकिंग पूर्ण झालं होतं आणि येताना आम्ही खडकवासला धरणाजवळ थोडा वेळ थांबलो. मी माझा मित्र प्रशांत गोरेला म्हटलो की बाबा, लाईफ जगत असताना आपल्याला अनेक प्रॉब्लेम येतील, अनेक समस्या येतील, अनेक संकट येतील. ज्या वेळेस आपल्याला हरल्यासारखे वाटेल त्यावेळेस आपण थोडा पॉज घ्यायचा, निसर्गाच्या सानिध्यात जायचं आणि पुन्हा एकदा रिफ्रेश होऊन पुन्हा एकदा लढायचं. असो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.